नमस्ते, मी सुषमा विजयसिंग गहेरवार, अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्षा, आपल्याला सर्वांना नम्र अशी निवेदन करते की येणाऱ्या दिवाळी पहाट ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांना, महिलांना आणि माझ्या सर्व बंधू भगिनींना ह्या कार्यक्रमामध्ये यायचं आहे. कार्यक्रमाचं आयोजन नांदेड जिल्हा प्रशासन, नांदेड वाघाळा महानगरपालिका, गुरुद्वारा बोर्ड आणि नागरी सांस्कृतिक कृती समिती यांच्या मार्फत करण्यात आलेले आहे. आणि आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगावीशी वाटते की पद्मश्री किताब मिळालेल्या, आमच्या सर्वांच्या आवडत्या, सर्वांना त्यांचं गाणं ऐकावं असं वाटणाऱ्या आमच्या अनुराधाताई पौडवाल ह्या पहिल्या दिवशी गाण्याच्या कार्यक्रमाला येत आहे. आणि आपण सर्वांनी ह्या होणाऱ्या 20 तारखेपासून 22 ऑक्टोबर ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी आपली उपस्थिती लावायची आहे. प्रत्येकाच्या घरी दिवाळी ही आहेच आहे, परंतु आपला पहाटेचा एक 2-3 तासाचा वेळ आपण स्वतःसाठी द्यायचा आहे. कारण का प्रशासनाने इतकी चांगली व्यवस्था आमच्यासाठी केलेली आहे. सुंदर असं निसर्गरम्य गोदाघाट ती त्यासाठी निवडण्यात आलेलं आहे, बंदाघाट. आणि आपण तिथे येऊन सर्वांनी ह्या आनंदाचा, ह्या मेजवानी.